किती रुपये देतो म्हणले ते?
दोन दोनशे.
किती?
200.
200 रुपये. 200-200 रुपये देतो म्हणले ते का? दिले का नाही पैसे?
नाही.
दिनांक 29 एप्रिल रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत होम मैदानावर पार पडली. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची सभा सोलापुरातील कर्णिक नगर मैदानात सायंकाळी पार पडली. या सभेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सोलापुरातील काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सभेला उपस्थिती दर्शवून विरोधकांवर हल्लाबोल केला. यावेळी महाविकास आघाडीची सभा सुरू असतानाच काही महिला बाहेर पडत होत्या, तर यावेळी काही पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला असता तर त्या म्हणाल्या, 200 रुपये देतो आणि सभेला या असे सांगितले. मात्र ते महिला आल्या पण पैसे काही मिळाले नसल्याचं त्या महिलांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसून येतोय.
ठाकरेच्या सभेला गेलता का? किती रुपये देतो म्हणले ते?
दोन दोनशे.
किती?
200.
200 रुपये. 200-200 रुपये देतो म्हणले ते का?
हां.
दिले का नाही पैसे?
नाही.
नाही दिले. प्रणिती शिंदेचंच ना?
हां.
बरं बरं, नाही दिले ना?
नाही.
पाहिजे शिंदे नाही.
हां,
ये कुठला ये?
हे काय हेच की उद्धव ठाकरेच आहे.
हां, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे आलते ना?
हां.
प्रणितीताई शिंदेचीच सभा होती.
हां.
200-200 देतो म्हणले ते.
हां.
200-200 ना?
हां.
सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही पक्षाचे उमेदवार आपल्या विजयाच्या जय्यत तयारीत असून आपापल्या बाजू मांडताना दिसत आहेत. पण आता हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरेल की जनता कोणाच्या बाजूने कौल देतील हे मात्र येणाऱ्या निवडणुकीत लवकरच कळेल.